जेव्हा माणसाचा मृत्यू जवळ येतो आणि त्याला मृत्यूच्या एक पाच ते दहा सेकंद आधी जसं तुम्ही सांगितलं, तेव्हा त्याला समोर दिसतं का की बाबा मला यम यमदूत न्यायला आलेले आहे?
हा, दिसतं त्याला. यमाचे पाय असे दिसतात, काळे आकृती असे दिसतात, चित्र विचित्र असं त्याला ते त्याला ते जाणवत असतं, त्याला ते दिसत असतं.
बर. बर. मग यमाच्या दूतांनी जेव्हा तो आत्मा ओढून नेतात तर त्याच्यानंतर आत्म्याचा एक प्रवास कसा होतो थोडाफार सांगू शकता तुम्ही?
हा, तो प्रवास हा गरुड पुराणानुसार जर बघितलं, गरुड पुराणामध्ये सांगितलंय की त्याला जो पापी आत्मा असतो त्याला खूप असं म्हणजे फटके देत, त्यानंतर वाळवंटातून जिथं खूप दगड पडतायत अशा प्रदेशातून, जिथं तप्तात तशी वाळू आहे अशा प्रदेशातून, जिथं गरम गरम तेल सांडलेलं आहे अशा प्रदेशातून, जिथं असे झाडं आहेत पण त्या झाडांची जी पानं आहेत अशी अनुकुचीदार पानं आहेत की जाताना त्याला टोचतात अशा प्रदेशातून, vaitarni nadi, मगाशी वैतरणीचा उल्लेख केला तर vaitarni nadi ज्यामध्ये खूप चिखल आहे, खूप प्रकारचं मांस पू आहे अशा ठिकाणी ते तिथून त्याला नेलं जातं.
हम्म. हा. काटेरी.
पण अशी गरुड पुराणात सांगितलेलं आहे, जर त्या वार त्यांच्या मुलांनी जर आपल्या वडिलांसाठी आईसाठी योग्य जर श्राद्धकर्म जर व्यवस्थित केलं तर त्या यममार्गाचा जो प्रवास आहे त्या प्रवासात त्यांना काही अडचण येत नाही.